Karjat तालुक्यातील माथेरान येथील वनक्षेत्रपाल कार्यालय आणि वनोपज तपासणी नाका यांचं उद्घाटन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते झालं. त्यावेळी कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, प्रांत अधिकारी प्रकाश संकपाल, राज्याचे प्रधान सचिव वनपाल प्रमुख शोमिता विश्वास, मुख्य वनसंरक्षक ठाणे के प्रदीपा, उपवनसंरक्षक राहुल पाटील तसेच संकल्प नाईक, पनवेल माजी नगराध्यक्ष सुनील घरत, भाजप पदाधिकारी किरण ठाकरे, मंगेश म्हस्कर, राजेश भगत, नरेश मसने आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात जगातील दर्जाच्या ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र नागाव ग्रामपंचायत यांची नोंदणी झाली आहे, त्याची MOU करत आहोत. AI बद्दल युनिव्हर्सल बिझनेस स्कूल बरोबर तंत्रज्ञानासाठी MOU करत आहोत. वनकर्मचारी 1 एकर स्वतःचे श्रमदानातून स्वतः झाडं लावतील आणि त्यातून वनकर्मचारी यांनी माझी वनसंकल्पना राबवली जाणार असून 338 एकर क्षेत्रामध्ये हा प्रयत्न केला जाणार आहे. वन निवासी कळकराई आणि वाघिनीवाडी यांना वन जमिनीतील रस्त्यांसाठी सनद देण्यात आली. तसेच AI करार हा युनिव्हर्सल बिझनेस स्कूल आणि वन विभाग यांच्यात सामंजस्य करार यावेळी झाला. तर ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र नागाव ग्रामपंचायत म्हणून वन विभागाने सामंजस्य करार यावेळी मंत्री महोदय यांच्यासमोर करण्यात आला. मी वन विभागाचा मंत्री असलो तरी मी स्वतः विश्वस्त म्हणून समजतो. महाराष्ट्र वन विभागाचे नाव जगात अग्रेसर राहिले पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. आपल्या सभोवताली असलेले जंगल वन विभागाचे आहे, पण ते जंगल तुमचे आमचे असून हे राखण्याची जबाबदारी आपली, अशी भावना सर्वांची असावी, अशी भूमिका राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठामपणे मांडली. Karjat Liveसाठी महेश भगत, नेरळ.